अनेक संघटना आपण दिले, पण ये संघटना में वो संघटना फरक असो सर. अनेक संघटना निकळी काडेवा जी जी संस्थापक हेते म्हणून समाजापेक्षा स्वतः विकास करे हेती केले वो संघटना स्थापन केले आणि वो नेतांनो विकास हेर बाद वो संघटना अनेक संघटना बंद पडली. आपण इतिहास जाणाचा थोडा विचार करे तो कळे आपण कोण कोण संघटना आई, कोण कोण संघटना बंद केली. हम तरुण होते, हम एक संघटना लायते ना थी. पण वसंतराव नाईक साहेब जी ही संघटना स्थापन केलो, वसंतराव नाईक साहेब संघटना माध्यमातून मोठं हे कोणी येतो वांगड्यात मोठं म्हणजे. पण वसंतराव नाईक साहेब हेतू ही हेतो की ही संघटना माध्यमातून माझे वाडी ताडे पण मला समाजाचं दारिद्र्य मात जे जगरोच वो समाजेर प्रश्ने सारू, वो समाजेर प्रगती पथे बनाय सारू, वो समाजेर प्रश्न छळाय सारू संपूर्ण देशे माहिती गोरमाटी एकत्र करन समाजेरो विकास करे सारू ही संघटना वसंतराव नाईक साहेब एकोणीसशे त्रेपन्न याव काढो. आणि या संघटनारो हेतू उद्देश ही घणो महान हेतू जेती आज तागात सुद्धा ही संघटना चालूच, ही संघटना समाजे स्वरूप कार्यरत. तेरा तारखेला हम गुजराती नेते बापूसाहेब निवडी सारू या निवड गुजराती राष्ट्रीय कार्यकारिणी बैठक होते ती वत मन पिरळ देखील म्हणो की अनेक राज्य माहीत गोरमाटी होत होते. पंजाबी में रहते, राजस्थानी में रहते, छत्तीसगढ़ी में रहते, मध्य प्रदेश में रहते, उत्तर प्रदेश में रहते, उत्तराखंड में रहते, तेलंगाना में रहते, आंध्रा में रहते, कर्नाटक में रहते, तमिलनाडु में रहते. वो दाड़ वत मन समजो की ही संघटना कतरी मोठ आणि या संघटना लोक कतरा म्हणजे जोडायचं आणि लोक साधे सुद्धा श्री. आता होतं गुजरातीला केजी बंजारा साहेब होतो, वर जर परिचय आपण दिटे तो गुजरात मंत्रालयाला माजी सचिव रेरा म्हणजे वो तर डीजी बंजारा हेतो, गुजरातेरो पोलीस महासंचालक रेरा म्हणजे हेतो, वो तर तेलंगणा अमरसिंग तिलावत साहेब होतो, वो तेलंगणारो माजी मंत्री रेरा म्हणक्याच आणि तेलंगणारो गोरमाटी समाजाने एस टी आरक्षण लावाळो कोण तो वो अमरसिंग तिलावत. जगन्नाथ अनेक लोक दिले हम प्रत्येक स्टेट में से हाय लेवल लेवल पर जे लोक टोटल लोक ये संघटना जुड़े जुड़े आणि आपण नशीब असोच की ये संघटना प्रदेश अध्यक्ष पद आपण बापूसाहेब उदगिरी नो.
यात्रा केलं हेतू हीच की ही संघटना पद म्हणून काही सोपी वात कोणी येते. ये पदे सारो आजी माजी आमदार सुद्धा रेशमी येते, ये पदे सारो मोठे मोठे घराणे बाहेर महाराष्ट्र बाहेर लोक आता रेशमी येते. पण वो सेना डावलं राष्ट्रीय अध्यक्ष जे होते पी सी राठोड साहेब किंवा अमरसिंग तिलावत साहेब किंवा के जी बंजारा साहेब, ये थोडा अभ्यास केले आणि ये म्हणतात की की तम भले मोठे हो, तमार ताकद भले हो, पण ही बापू राठोड जे उदगिरेलो छ ही चळवळीम काम करावं मनक्या छ. आजे तो तम संघटना हाय लेवल रकाडे, पण या हाय लेवल कडे संघटना छे ही तांडे तुळी गोरमाटी समाज शेवटेर घटके तुळी संघटना जायचं आणि महाराष्ट्र ही शेवटेर घटके तुळी संघटना जर कोण जाऊ शकत तो बापूसाहेब जाऊ शकत. वर ते ताकदवान लोक बाजूला काढून ही पद आपले बापूसाहेबांना आता मुळाच ही घळ मोठ जबाबदारी फक्त बापूसाहेबांची. तो उदगीर तालुका शे गोरमाटीरी जबाबदारीचं, लातूर जिल्हा शे गोरमाटीरी जबाबदारीचं की आम्ही जे मोठ जबाबदारी आपल्याला मळी आपलं बापूसाहेब काही करणार कोणी आपण शे सात दिने तो ही संघटना वाढायचं शेवटी घटकेतून जावायचं आणि या शेवटी घटकेतून का आले जायचं. तो आपण समाजाचे प्रश्न सुटे कोणती वो प्रश्न चढायचा आणि शेवटी घटकेतून जायचं. बापूसाहेबांनी माहिती मोठं हेरचं काय आंगड्यात मोठं वर नेता हेरचं काय आंगड्यात नेताच. जिल्हा परिषद मेंबरचं आपण मतदारसंघ ओपन हो याळी साहेबांना आशीर्वाद मिळवतो आमदार की आता हाते राजयोग वर हाते राजयोग हा गोंधून समाजे सारू काही तो करायचं समाजे लोकून अंगाला आहे अंगाला असतो तो प्रत्येक घरदार काही काही ही विषय नाही. पण आपल्या समाजाचे जे मूळ प्रश्नच जे आधी तुम्ही सुटे कोणी खूप महत्वाचा प्रश्न जे जसं आरक्षणाचा प्रश्न आपण लक्ष्मण हो लहान महाराष्ट्रीय प्रश्न सर्व मोर्चा काढायचे आपण हे ते मग जराही मग येतो की या देशाला मूळ रहिवासी समाज आपलो छ, या देशाला मूळ रहिवासी आपलो समाज छ. आपण संस्कृती आणि या देशी देशमध्ये शेती प्राचीन संस्कृती मोहेंजोदडो हडप्पा संस्कृती जे छ ऊ संस्कृती आपण संस्कृती आज जे आपण.